आपला महाराष्ट्र चॅनल मध्ये आपले स्वागत आहे मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज मध्ये कुत्र्यांचा एवढा सुळसुळाट झालाय की त्यांनी चक जय जवान चौकात रस्ता रोको केला बहुजन विकास अभियानच्या वतीने मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करा अन्यथा तीव्र आंदोलन करू असा दिला इशारा कुत्रे एवढे वाढले आहेत की गल्लीपुळा तर आहेतच आहेत मात्र मुख्य रस्त्यावर देखील ते झुणसे झुंड फिरत आहेत जय जवान चौकामध्ये एक झुंड चक्क दिवसाडोळ्या वाहन चालकाला अडून रस्ता बंद केला जणू कुत्र्याचा मोर्चा निघाला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती माणसापेक्षा कुत्रे शहरांमध्ये वाढत आहेत त्याची दहशत वाढत आहे लहान थोर बुद्रुक महिला वृद्ध व्यक्ती यांना या कुत्र्यापासून फार मोठा धोका निर्माण झाला आहे अनेकांचा चावा ते यापूर्वी घेतलेत आता अनेकांना ते पुन्हा लक्ष करत आहेत म्हणून मुख्याधिकाऱ्यांनी कुत्र्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी बहुजन विकास अभियानच्या वतीने करण्यात आली आहे असे आता जर नगरपालिकेने बंदोबस्त नाही केले तर आम्हाला वेगळा मार्ग निवडावा लागेल असे अभियान प्रमुख संजय कुमार यांनी इशारा दिला आहे मी बहुजन विकास आघाडीचा प्रमुख संजय कुमार उदगीर मध्ये कुत्र्याचा सोसळ झाला असा अनेक दिवसाप्रमाणे सातत्याने नगरपेक्षा सांगत आहोत मागे कुत्रे अनेकांना चावले आहेत त्या रस्त्यावर लोक जाण्यासुद्धा त्यांनी मुश्किल करून ठेवलं होतं मात्र आश्रय सगळ्या कुत्र्याने कळत केला मध्ये जय जवान चौकामध्ये कुत्र्याने रस्ता रोख करायचं काय वाट केलं काही फार मोठा मोर्चाच काढला कुत्र्याने वाटेने जाणारे रस्त्याचे लोक त्या कुत्र्याने हळवले रस्ता करून हरवले म्हणून माझी मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे साहेब कुत्र्याचा बंदोबस्त करा मोकार सुटे कुत्र्या मध्ये त्याचा बंदोबस्त तुम्ही करा कारण नागरिकाच्या जेवण भेटले असं नाही तर रस्टर रस्ता रस्त्या रोखड आहेत नागरिकाच्या गाडी रोखड आहेत ते कुत्र्यात मग अशा कुत्र्याचा बंदोबस्त आपण करावा कारण भाऊजन विकास अभियान हे मिळवण्यासाठी विरोध कधी करत नाही आमच्या प्रत्येक मागणी जनसमाजाची असतात आमची प्रत्येक मागणी जनसमाजाच्या हिताची असते म्हणून आमचे जनसमाजाच्या मागणीचा हित लक्षात घेऊन मुख्याधिकारी साहेबांना तात्काळ निर्णय घेऊन त्या कुचऱ्याचा बंदोबस्त करण्याचं काम आपण करावं भविष्यामध्ये लहान लहान मुलं असताना जातात महिला जातात वेळोवेळी लोक जातात या लोकांना तावा घेतील त्यांच्यावरती हल्ला करतील आज त्यांनी वाहनाकडे उद्या नाही नागरिकाला हल्ला करण्यासाठी मागे पुढे मागणार नाही म्हणून आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करणे नगरपालिकेने आम्ही असं पूर्ण आज मिळवतोय कुचऱ्याची जर रास्ता रोखत त्याचा एवढा बहुजन विकास आघाडी करायला आम्ही सत्य परिस्थिती त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो तरी मुख्याधिकारी संबंध माझी पुरस्कार आहे तुम्ही कुचऱ्याची मोहीम राबून या ते कुचऱ्या ते त्या कुचऱ्याचा बंदोबस्त आपण करावा की तुम्हाला नम्र मिळते जनतेच्या हिताची आहे हे तुम्हाला सांगतो जय